नमस्कार. आज आपण जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा अभंग घेणार आहोत. राग आहे मदमत सारंग आणि अभंगाचा सुरुवात आहे होईन भिकारी पंढरीचा वारकरी. वारकरी संप्रदायामध्ये फार प्रेमानं हा अभंग म्हणतात. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की मला कुठली पदवी नको, आमदारकी नको, खासदारकी नको, वारकरी व्हावं. काय आणि वारकरी हीच खरी पदवी आहे. म्हणून या ठिकाणी भिकारी म्हणजे अत्यंत खालचा शब्द आहे तो, पण तरीसुद्धा चालेल. होईन भिकारी पण पंढरीचा वारकरी असा गोड अभंग या ठिकाणी मदमत सारंग रागामध्ये आहे. तर याचे आरो अवरो मी अगोदर वाजून दाखवतो. सा रे म प नि सा सा नी प म रे नी सा. पुन्हा एकदा सा रे म प नी सा सा नी प म रे नी सा. प्रत्येक रागाचा त्रिकोण करावा. आता मी पुन्हा त्रिकोण करून दाखवतो तुम्हाला. सा सा रे सा सा रे म रे सा सा रे म प म रे सा सा रे म प नि प म रे सा सा रे म प नि सा नि प म रे सा सा रे म प नि प म रे सा सा रे म प म रे सा सा रे म रे सा सा रे सा सा. आता वरच्या सा कडून सा सा नि सा सा नि प नि सा सा नि प म प नि सा सा नि प म रे म प नि सा सा नि प म रे सा रे म प नि सा सा नि प म रे म प नि सा सा नि प म प नि सा सा नि प नि सा सा नि सा सा. अशा प्रकारे आरो अवरो पाहिला, त्रिकोणही पाहिला. त्याचा उपयोग तुम्हाला त्रिकोण केला तर आलापामध्ये तानामध्ये निश्चित होईल. आणि आता आपल्याला सुरुवातीचा एक आलाप आहे, अभंग म्हणण्यापूर्वीचा आलाप, तो आता मी तुम्हाला म्हणून दाखवतो. आलाप असताना काही तालाची गरज नाही, सुरुवातीचा आलाप आहे. सा रे म प नि सा रे नि सा सा नि प म रे नि सा असा आलाप आहे. थोडासा जलद घ्यायचा म्हणजे गोड लागेल. सा रे म प नि सा रे नि सा सा नी प म रे नी सा. आणि हे झाल्यानंतर आपण अभंग चालू करायचा आहे. तर अभंग चालू करण्यासाठी आता प्रत्यक्ष आपण व्हिडिओ लावू. Vitthal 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 Vitthala होईन होईन भिकारी, होईन होईन भिकारी. पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी, ही ही होईन होईन भिकारी, होईन होईन भिकारी, होईन होईन भिकारी. हाची माझा नेम धर्म, हाची माझा नेम धर्म, मुखी विठोबाचे नाम, मुखी विठोबाचे नाम, होईन होईन भिकारी, होईन होईन भिकारी, होईन होईन भिकारी. हीच माझी उपासना, हीच माझी उपासना, लागेल संतांची या चरणा, लागेल संतांची या चरणा, होईन होईन भिकारी, होईन होईन भिकारी, होईन होईन भिकारी, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा देवा. आ आ आ आ आ आ आ आ तुका म्हणे देवा. म म म प म प नि म प म रे नि सा रे म प म प नि सा रे नि सा तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा. सा रे म रे म रे म प म प म प नि प नि प नि सा नि सा सा नि प म रे नि सा रे रे म प रे नि नि सा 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 रे रे म म प प नि नि सा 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 रे रे म म प प नि नि सा तुका म्हणे देवा. तुका म्हणे देवा. सा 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 नी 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 प प प म म म रे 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 सा सा रे म प नि सा रे म प नि सा रे म प नि सा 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 नी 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 प प प म म म रे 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 सा रे म प नि सा रे म प नि सा रे म प नि सा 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 नी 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 प प प म म म रे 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 सा रे म प नि सा रे म प नि सा रे म प नि सा तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा. हीच माझी भोळी सेवा, हीच माझी भोळी सेवा, हीच माझी भोळी सेवा, हीच माझी भोळी पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी ई ई होईन होईन भिकारी, होईन होईन भिकारी, होईन होईन भिकारी, होईन भिकारी, होईन भिकारी. अशा प्रकारे अभंग मी गाऊन दाखवलेला आहे. याच्यातली आलाप तुम्हाला पुन्हा पुन्हा समजावा म्हणून पुन्हा एकदा पुन्हा घेतो. समेपासून आहे, पुन्हा ऐका आणि घरी टाळ घेऊन पुन्हा पुन्हा ऐकून हा आलाप बसवायचा प्रयत्न करा. समेपासून आहे. पहा, पुन्हा एकदा घेतो. तुका म्हणे देवा म म म प म प नि म प म रे नि सा रे म प म प नि सा रे नि सा तुका म्हणे देवा. सोपा आहे. तान घेतलेली आहे ती मात्र पाचव्या मात्रेपासून आहे. पाचवी मात्रा लक्षात ठेवायची. एक दोन तीन चार पाच, पाचला बरोबर चालू करायची. पहा, तुका म्हणे देवा सारे म रे म रे म प म प म प नि प नि प नि सा नि सा सा नि प म रे नि सा रे रे म म प प नि नि सा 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 रे रे म म प प नि नि सा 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 रे रे म म प प नि नि सा तुका म्हणे. अशा प्रकारे आहे. चांगला रियाज करा आणि निश्चितपणे हा अभंग तुम्हाला म्हणता येईल. आता चक्रधार तान सुद्धा एकदा म्हणून दाखवतो, म्हणजे तुम्हाला शिकताना अडचण येणार नाही. समेपासून आहे. तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा सा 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 नी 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 प प प म म म रे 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 सा सा रे म प नि सा रे म प नि सा रे म प नि सा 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 नी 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 प प प म म म रे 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 सा सा रे म प नि सा रे म प नि सा रे म प नि सा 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 नी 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 प प प म म म रे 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 सा रे म प नि सा रे म प नि सा रे म प नि सा. तुका म्हणे देवा. अशा प्रकारे आहे. आणि हीच माझी भोळी सेवा. तुका म्हणे लांबवायचं आणि मग हीच माझी भोळी सेवा समेटून घ्यायचं. पुन्हा एकदा ऐका. तुका म्हणे देवा हीच माझी भोळी सेवा, हीच माझी भोळी सेवा, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी ही ही होईन होईन भिकारी. मला वाटतं बरेचसे भाग तुमच्या लक्षात आलेला असेल. चॅनेल सबस्क्राईब करा, कॉमेंट द्या आणि लाईकही करा आणि जास्तीत जास्त लोकांना, भजनी लोकांना फॉरवर्ड करा. कारण आपला उद्देश आहे की ही जे काही जुने लोप पावलेले गुणवंतांचे अभंग आहेत त्याचा प्रसार करणं हा माझ्या चॅनेलचा जास्त भाग आहे. तर या ठिकाणी नोटेशन आपण पाहूया. सोपं आहे नोटेशन, काय अवघड नाही. सुरुवातीचं तर विठ्ठल विठ्ठल आहे ते तुम्हाला नोटेशनवरून कळून जाईल. आता या ठिकाणी पंढरीचा सारे निसा पणी मप वारकरी, पंढरीचा सारे निसा पणी मप वारकरी ई ई दुसऱ्याला प म रे आणि नंतर होईन होईन भिकारी, होईन रे म पनी होईन होईन प म रे नि सा सा, होईन रे म पनी होईन होईन भिकारी पमरेनी सा सा. नोटेशन दिलेलं आहे, नोटेशनवर पाहून तुम्हाला ते निश्चित येईल. आता हाची माझा नेमधर्म, हाची माझा नेम धर्म, पनी निसा रे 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 नि सा सा, हाची माझा पनी निसा रे रे नेम धर्म रे नि सा सा. सोपा आहे. पुढं मुखी विठोबाचे नाम, मुखी विठोबाचे नाम, सा सा नि सा नि प नि म प, मुखी विठोबाचे सा सा नि सा प प नि म प, मुखी विठोबाचे नाम, सा सा नि सा प प नि म प. अशा प्रकारे. आणि हे झाल्यानंतर पंढरीचा वारकरी म्हणायचं आणि वरती म्हटल्याप्रमाणे घ्यायचं. आणि याच्यामध्ये तिसरं कडवं दुसऱ्याप्रमाणेच आहे. चौथं कडवं जर थोडंसं जागा सोडायच्या वगैरे हे आहे तर ते तुम्हाला मगाशी मी सांगितलेलं आहे. पुन्हा एकदा शेवटचं कडवं घेतो. तुका म्हणे देवा, तसंच आहे. सारे निसा पणी म प, तुका म्हणे देवा. इथे वा देवा वा लांबवायचा कुठपर्यंत? समेपर्यंत. कारण हीच माझी भोळी सेवा ही समेपासून आहे. हा, मग तो वाजून दाखवतो. तुका म्हणे देवा, एकदा झालं. तुका म्हणे देवा, हीच माझी भोळी सेवा, हीच माझी भोळी सेवा. दुसरा सेवा पुन्हा लांबवायची, कारण आपल्याला सातव्या मात्रेकडे जायचंय. हीच माझी भोळी सेवा, हीच माझी भोळी सेवा, तुका म्हणे देवा, हीच माझी भोळी सेवा, हीच माझी भोळी सेवा, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी.
ही ही होईन होईन भिकारी. सोप्यात सोपा असं मी करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही अडचण आल्यास कॉमेंट्समध्ये तशी टाका, मग मी त्यांना त्याचं उत्तर निश्चितपणे देईल. आपण या ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी.